राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 23 जून 2024, आज वारे रविवार. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 4215 क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 2800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक 40 क्विंटल, कमीत कमी 800 रुपये क्विंटल, सरसंत्रे 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती
तुला नाही भेटायला आला.
पुणे या ठिकाणी आवक 11,204 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर
तो पण आलता.
800 रुपये क्विंटल, सरसंत्रा आहे 1900 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.